आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
सामाजिक कार्यकर्ते जॉन सकटे यांना जयसिंगपूर नगरपरिषद निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 13 मधून वाढता पाठिंबा, महिला व युवा वर्गातून मोठा पाठिंबा. आगामी नगरपरिषद निवडणुकीत सामाजिक कार्यकर्ते जॉन सकटे यांच्या उमेदवारीला नागरिकांचा वाढता प्रतिसाद मिळत आहे. शहरातील विविध समाज घटक, युवा संघटना, महिला बचत गट आणि ज्येष्ठ नागरिकांकडून सकटे यांच्या सामाजिक कामाचा गौरव होत असून त्यांना प्रचंड लोकसमर्थन मिळत आहे. जॉन सकटे हे वडील स्वर्गीय लक्ष्मण सकटे यांच्या सामाजिक कार्याच्या कामामुळे जयसिंगपूर व परिसरातील सामान्य माणसाच्या अनेक पीडित लोकांना न्याय मिळवून देणे, प्रभागातील अडचणी, समस्या असे अनेक प्रश्न सोडवतात. तसेच सामाजिक कामात कायम अग्रेसर असतात. या प्रभागातील प्रामुख्याने युवा वर्ग व महिला वर्गातून जोरदार जॉन सकटे यांच्या नावाची चर्चा होत आहे. सोशल मीडियावरही त्यांच्या कार्याची चर्चा होत असून अनेकांनी त्यांना बदलाचा चेहरा असे म्हणू लागले आहेत. स्थानिक रहिवासी यांच्या म्हणण्यानुसार जॉन सकटे यांनी नेहमीच सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या समजून घेतल्या आणि त्यावर ठोस उपाय केले. म्हणूनच यावेळी त्यांना नगरपरिषदेत पाहण्याची लोकांची इच्छा आहे. जयसिंगपूर नगरपरिषद निवडणुकीत या उमेदवाराकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.